नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी 2025मधली अत्यंत महत्त्वाची सूचना. जर तुम्हाला जानेवारी महिन्यामध्ये हप्ता पाहिजे असेल तर सरकारकडून असे कळाले आहे की या चार कागदपत्र असल्याशिवाय हप्ता मिळणार नाही, नाहीतर महिलांना जानेवारीचा हप्ता मिळणार नाही. जानेवारीचा सोडा, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे कुठलाच मिळणार नाही, कारण की तुम्हाला ही चार कागदपत्र जमा करावी लागतील. 2100 रुपयांचा मिळणारा हा हप्ता कदाचित दुप्पटही देण्याचा विचार चालू आहे, कारण या चार नियमामुळे तुम्हाला हे चार कागदपत्रे जमा करावी लागतील. जर तुम्ही हे चार कागदपत्रे जमा नाही केलीत तर तुम्हाला तुमचे पैसे मिळणार नाही. काही पण करून तुम्हाला हे चार कागदपत्र जमा करावी लागणारच म्हणजे लागणारच. सोबतच तुम्हाला यापुढे जो हप्ता येईल तो सुद्धा मिळणार नाही. म्हणून तुम्हाला ही चार कागदपत्रे जमा करावीच लागणार आहेत. सर्वात आधी आपण हे पाहूया की हे चार कागदपत्रे कुठले असणार आहेत आणि का जमा करायला लागणार आहेत. ऑलरेडी तुम्ही लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलेला असेल तर तुम्हाला पैसे येत असतील तर या चार कागदपत्राची मागणी करायला लागेल. जाणून घेऊया हे कशामुळे चार कागदपत्रे लागणार आहेत व कोणासाठी लागणार आहेत, कोठून आणायचे, कोठे जमा करायचे, हे कशासाठी कागदे लागणार आहेत. सगळ्यात मोठा हा प्रश्न पडला आहे. हे आत्ता ब्रेकिंग न्यूज झाली आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला आत्ताच लाईक आणि कमेंट करा व सबस्क्राईब करून टाका, कारण की तुम्हाला वाटत असेल की आत्तापर्यंतचे हप्ते जसे जमा झाले आहेत तसे जमा होतील, पण तसे नाही. सावध रहा. हे चार कागदपत्र सर्व महिलांना लागणार आहे. ज्यांचा फॉर्म भरला आहे त्यांनासुद्धा आणि ज्यांनी नाही भरला त्यांनासुद्धा. जर तुम्हाला पैसे येत असतील तर ते पैसे बंद होणार, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नीट बघा. 2024 आत्ताच संपले आणि 2025ला लगेच नवीन नियमाची मागणी चालू झाली आहे. महिलांना लगेच कागदपत्राची मागणी चालू झाली आहे. हे कागदपत्र जमा केले तर काही महिलांना दुप्पट पैसे मिळणार आहेत. जानेवारी महिन्यात महिलांना 2 कोटी 40 लाख रुपये लाभ मिळणार आहे.
पूर्वी फक्त 2 कोटी 32 लाख रुपये होता. जवळपास 15 लाख महिला सामील झाल्या, त्याच्यामुळे हे पैसे वाढविले गेले आहे. महिलांकडे जी चार कागदपत्र असतील त्याच महिलांना जानेवारीचा हप्ता म्हणजे जानेवारी महिन्याचा हप्ता दिला जाणार आहे, नाहीतर महिलांना हप्ता दिला जाणार नाही. बघा, 8-10 दिवसात ही कागदपत्र जमा करा, लवकरात लवकर जमा करा. 4 दिवसात होत असेल तर 4 दिवसात जमा करा, पण ही कागदपत्रे लवकरात लवकर जमा करा, अन्यथा तुम्हाला जानेवारीचा हप्ता मिळणार नाही आणि यापुढे एकही हप्ता न येण्याची अडचण होऊ शकतात. कदाचित काही कागदपत्रे तुमच्या घरात असतील, काही तुम्हाला अपडेट करावी लागतील, पण ही कागदपत्रे कोठूनही तयार करावी लागणार आहेत. जर तुम्हाला हे पैसे तुमच्या अकाउंटमध्ये पाहिजे असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि 2025मध्ये काय कुठले आणि कोणते चार नियम लागले ते सांगणार आहोत. लाडक्या बहिणींना चार नियम लागू झालेले म्हणजे चार कागदपत्रे कोणते आहेत ते पाहूया. तुम्हाला बँकेमध्ये जावं लागेल, तुम्हाला अंगणवाडीमध्ये जावं लागेल, पण काही करूनही चार कागदपत्र एकत्र करून अपडेट करून घ्या, नाहीतर 1500 सुद्धा नाही, 2100 सुद्धा नाही आणि दुप्पट मिळणाऱ्या महिलांना दुप्पट हप्ता सुद्धा मिळणार नाही. कुणाला 10,500 रुपये मिळतो तो सुद्धा हप्ता मिळणार नाही. त्यामुळे ही चार कागदपत्रे फार महत्त्वाची आहेत, लक्षात घ्या. चार नियम लागू झाल्यापासून हा चार कागदपत्राची अटी ठेवलेली आहे, अन्यथा हप्ता मिळणार नाही. हे चार कागदपत्र कोणते आहेत, काय आहेत, कोठून जमा करायचे आहेत ते सगळं मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याआधी व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा. ज्यांना पैसे मिळालेत किंवा ज्यांनी फॉर्म भरून ज्यांना मिळाला नाही, ज्यांना पैसे मिळाले आहेत किंवा ज्यांचा फॉर्म भरून त्यांना अजून पैसे मिळाले नाहीत त्यांनी सुद्धा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओच्या त्यांना 1,20,000 रुपये मिळणार आहे. हे कशा मिळणार आहेत, कोणते कोणते कागदपत्र जोडावे लागणार आहेत ते सर्व मी सांगणार आहे. तुम्हाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आश्वासन दिलं आहे की जानेवारीचा सुद्धा हप्ता लाडक्या बहिणींना पोहोचणार. जसे लाडक्या बहिणींना गेल्या महिन्यातील व गेल्या वर्षातील हप्ते आले तसेच याही महिन्यात पुढे लागूच राहणार, पण त्यासाठी हे चार कागदपत्र फार महत्त्वाचे आहेत.
जर बहिणींना लाभ मिळणार आहेत, सर्व बहिणींना पैसे मिळणार आहे, फक्त हे चार कागदपत्र जमा करावी लागणार. बघा, एक गोष्ट ऐका. एका महिलेने 50 फॉर्म भरून 50 फॉर्मवरून पैसे घेतले. एका महिलेने 20 फॉर्म भरून 20 फॉर्मवर पैसे घेतले. एका पुरुषाने 10 फॉर्म भरून 4 ते 5 लाखाचा गंडा भरावा लागला आहे. सरकारला महिलेच्या नावावरून त्यांनी पैसे काढलेले आहे. हा व्यक्ती सापडला आहे. सरकारला गंडा लागल्याने त्यामुळे असं होऊ नये म्हणून सरकारने गरजू महिलांना पैसे मिळू दे, त्यासाठी हे चार कागदपत्र सरकारने नवीन अपडेट करून मिळवण्याचे काम केले आहे. तरी व्हिडिओ नीट लक्ष देऊन ऐका. एखादं काम करत असाल तर ते काम बाजूला ठेवा, पहिला हा व्हिडिओ बघा, कारण तुम्हाला जरी कागदपत्रे जमा करायची नसतील तर तुम्ही हे कागदपत्रे घरी जमा करून एकत्र ठेवा, तुम्हाला फायद्याचे आहे. तर लाडक्या बहिणींनो, मी तुम्हाला सांगणार आहे कोणती चार डॉक्युमेंट लागतील. नंबर 1वर आहे इन्कम प्रूफ, म्हणजेच तुमचा इन्कमचा दाखला. हा दाखला असेल तरच तुम्हाला जानेवारीपासून अनेक पैसे चालू होणार. उदाहरणार्थ तुमचे उत्पन्न, वार्षिक उत्पन्न तुमची 2.5 लाखाच्या वर असेल तर तुम्हाला सुद्धा पैसे येणार नाही असे पहिले सांगितले होते, पण आता तसे काही नाही. सर्व माता बहिणींना पैसे चालू आहेत. पहिले होते 5 एकर शेती असेल त्यांना पैसे नाहीत असे होते, आता तसे काही नाही. म्हणून तुमचे उत्पन्न डॉक्युमेंट पाहिजे. म्हणजेच जर तुमच्या भागातून, तुमच्या तालुक्यातून वरिष्ठ तक्रार केली तर तुम्हाला उत्पन्नाचे डॉक्युमेंट मागतील. म्हणून उत्पन्नाचा दाखला हा दरवर्षी निघतो, म्हणून तुम्ही मागील 2024 एंडिंगला हा उत्पन्नाचा दाखला काढून घ्यावा. हे तुम्हाला कागदपत्र महा ई सेवा केंद्रात काढून मिळते, तातडीने जाऊन काढून घ्यावे. हे झाले नंबर 1चे. चला तर नंबर 2चे बघूया. नंबर 2वर आहे आधार कार्ड. जर तुमचं आधार कार्ड 10 वर्ष जुना असेल तर तुम्हाला प्रॉब्लेम होऊ शकतो. सरकारचं नियम असा आहे की आत्ताच्या अपडेटमधील आधार कार्ड असावे, तरी तुम्ही त्या आधार कार्ड अपडेट करून घ्यावे. म्हणजे सरकारचं म्हणणं असं आहे की तुमचा प्रूफ स्वतःच ओळखू शकत नाही. 10 वर्षाच्या जुन्या पाठीमागचा आधार कार्ड त्यांच्यावरती चेहरा बरोबर ओळखू शकत नाही, ही व्यक्ती कोण आहे असे ओळखू शकत नाही सरकार. म्हणून आधार कार्ड अपडेट करून घेणे गरजेचे आहे असे म्हणले आहे सरकारने. 10 वर्षाच्या मागील आधार कार्ड चालणार नाही. आत्ताचे नवीनमधले अपडेट करून घ्या. हे झाले नंबर 2चे महत्त्वाचे कागदपत्र. चला तर पाहूया नंबर 3चे कोणते आहे कागदपत्र. नंबर 3वर आहे डॉक्युमेंट, हे सर्वात महत्त्वाचं आहे, ते म्हणजे आपले पॅन कार्ड. पॅन कार्ड बरेचशा महिलांनी काढले असेल किंवा काढणार असेल तर पॅन कार्डचा उपयोग हा तुमच्या इन्कम टॅक्स, तुमची इन्कम किती आहे ते पण काढून समजते. म्हणून त्यांना कार्ड हे अत्यंत महत्त्वाचे आणि गरजेचे आहे. सरकारचं म्हणणं असं आहे की पॅन कार्ड असेल तरच फॉर्म भरला जाऊ शकतो. हे झाले नंबर 3चं सर्वात महत्त्वाचं. नंबर 4चं सर्वात महत्त्वाचं कार्ड आहे. नंबर 4वर आहे रेशन कार्ड. रेशन कार्ड हे महत्त्वाचे कार्ड आहे. रेशन कार्ड असेल तर अपडेट करून घ्या. रेशन कार्ड अपडेटची तारीख 31 डिसेंबर होती, तरी अजून वाढवली आहे. कदाचित अजून मार्च एप्रिलपर्यंत ठेवलेली आहे असे समजले आहे. तरी रेशन कार्डसुद्धा महत्त्वाचे आहे. अजून एक आहे ते म्हणजे बँकेचे पासबुक. हे सर्वात महत्त्वाचे आहे. बँकेचे पासबुकमध्ये पैसे भरून ठेवा. एखादा लोन वगैरे असेल तर ते मिटवून ठेवा, म्हणजे ते परत प्रॉब्लेम नको. तर या चार महत्त्वाच्या गोष्टी आहेत. हे चार कागदपत्र अपडेट केलेच पाहिजे. हे अपडेट करून ठेवा तरच तुम्हाला पैसे येणार, कुठला हप्ता येणार. सर्वांनी हे कागदपत्रे 4-5 आहेत ते अपडेट करून ठेवा. कारण हे काय कागदपत्र सर्वांना मागणार नाहीत, पण ज्या भागातून त्यांना तक्रार येईल त्या भागातल्या लोकांना मागणार. मग ते आपल्याला कागदपत्रे पूर्ण असल्यावर आपल्याला अडचण नाही कशाची. त्यामुळे सर्व कागदपत्रे अपडेट करून ठेवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ येतात आपल्याकडे. वरून काही अडचणी असेल तर सर्व व्हिडिओ असतात. आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद माता बहिणींनो.